तर बाबा, कोणतं गाव?
डिकसळ.
हा?
डिकसळ.
डिकसळ. आता कोण आहेत खासदार तुमचे?
अं, विखे पाटील आहेत ना.
आहे का काम चांगलं?
हा, काम आता आहे असे आहेत, कसले काम असे चालू आहे सगळे. पुढे काय काम आहे? प्रत्येक गावात प्रत्येक वेळेला जो जो खासदार येतो त्याच्या पद्धतीने तेवढं काम करतात कुठं ना कुठं, नाही का? याच्यापेक्षा काय वाढ आहे?
प्रचार चालू झाला असेल ना?
प्रचाराच्या कसल्या गाड्या बिड्या नाहीत अजून, काय नाही काय नाही.
हा, म्हणजे अजून दोन महिने टाइम आहे.
हा.
मनासारखी कामं झाली नाही असं वाटते.
नाही नाही, काम आता तसं आपल्याला कोणाला नाव ठेवता येत नाही. कोरोनाचा काळ होता दुखण्याचा याचा, त्याच्या वेळेला आता पाहते इथून पुढं काय जो येईन तो करीन काम.
हा.
जर आपल्या तालुक्यावर संकट आल्यावर नाही का, आणि कोण येऊ शकतो ते आज काय सांगू शकतो कोण? इलेक्शनला माणसांच्या याचे मतदान आहे ना शेवटी.
निलेश लंकेंनी काय काम केलं की नाही?
नाही, आप- ते आपण नाही कोणाचं नेत्यांचं काय नाही म्हणायचं. कोणत्या नेते असे आहेत ना, आता ते नेतेच आहेत आणि हे नेतेच आहेत. आता निलेश लंके आमच्या जवळचे आहेत, उलट गावापासून जवळचे आहेत ना.
कोणतं गाव आहे त्यांचं?
ते अंगा.
अंगा. झालाय का विकास आमदार झाला बघ?
आता असं आहे, त्यांनी जे कोरोना काळात जे काम केलंय ते मला नाही वाटत कोणत्या नेत्याने केलं असेल.
हा, नक्कीच. आता राज्यात गावगाव झाला त्या कामाचा, पण बाकीच्या विकास कामाबाबत काय म्हणताय?
हा हा आहे ना मग. नाही, बाकीचे विकास कामं म्हणजे आता कोरोनामुळं ते तरी जेवढं करता येतं तेवढं त्यांच्या याच्यामध्ये निधीप्रमाणे ते करतातच ना काम. झालेत ना. आमच्या गावाला रस्त्याचं काम लय भारी काम झालं एक रस्त्याचं, जामगाव डिकसळ रस्ता भारी रस्ता झाला. ते आपल्याला नावाचं काय नाही, सुजय विखे चांगले, सगळे चांगले, पण बदल पाहिजे.
काय म्हणताय, इलेक्शनचं वारं चालू झालं
काय ना, आम्ही त्या इलेक्शनच्या डोक्यात नाही अडके त्याच्यामध्ये.
का बरं?
कोणत्यानी लय मोठं केलं शेतकऱ्यांना ना. आता ह्यो आला तर त्याचाच बाप आणि तो आला तर त्याचाच बाप आहे.
पण मग अं, आता मतदान करायचं नाही का?
बघू आता काय करायचं ते करू.
मग सध्या तुमची नाराजी आहे म्हणायचं?
मग आमचे सगळेच पक्षांच्या नाराजी आमची, कारण कोणी आम्हाला लय अं, हे करून दिली.
कारण कोणतं गाव आहे?
आम्ही इथलेच आहे.
आता शरद पवारला शेतकऱ्यांचा नेता म्हटलं जातं. होय होय.
आम्हाला त्या राजकारणात आम्ही डोकंच नाही अडकीत. कोणी आलं तर आम्हाला काही काम केल्याशिवाय कोणी खायला देत नाही.
मला असं जाणवते मोठा अपेक्षा भंग झालाय तुमचा.
तुम्हाला जाणत असलं तर तुम्ही आमचं बघा तिकडे, आम्हाला काय त्याचं घेणं नाही देणं नाही.
जाऊन द्या, बोलून द्या. काय बोलवा त्यांचं बोल.
का कुणाची हवा आहे सध्या पारनेर?
हा.
लोकसभा जवळ आली, दीड दोन महिने इलेक्शन आहे.
हा. हा.
काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
त्याला जास्त मत पडते ते निवडून येईल.
हा, शंभर टक्के ते तर आहेच आहे.
आहे की नाही?
बरं, सुजय विखे आहेत, त्यांना भाजपकडून तिकीट दिलंय, त्यांचं कामकाज कसं राहील?
हा. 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 आता तसं काम करतो दोघांचं पण ठीक आहे, पण आता सध्या बघू आता भविष्यात आणखी काय होते काय नाही, आहे की नाही?
आता हे भाजपचं सरकार आहे, शेतकरी तर
हा, नाही तसं आहे ना, केंद्र सरकारमध्ये भाजप सरकार ठीक आहे. सध्या आम्ही आता कसं आहे, हिंदू आहेत, आम्हाला भाजप सरकार ठीक वाटतं. राम मंदिर त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडं भाजप आहे माझा कल.
भाजपवरती तर अशी नाराजी होती की कांदा निर्यात बंदी केली,
हा ते शेतकरी निर्णय कांद शेतकऱ्यांचा विषय आहे ना.
शेतकरी जिव्हाळ्याचा प्रश्न आला ना.
हा मग काय होईल थोडंफार इकडे तिकडे काही विषय करते.
ठीक आहे, आता शेतकऱ्यांना तर कोणीच न्याय दिला नाही, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी किंवा कुठलाच पक्ष असो.
हा तसं बघायला गेलं तर आता आहे ना आमचं मत कोणालाच नाही होणार, कारण ना सध्या आहे ना मराठा आरक्षणनुसार मी माझं वैयक्तिक मत तसं हे बोलते कोण आपलं मनोज जरांगे पाटील बोलते तसं आम्ही करू.
बर. म- मनोज जरांगे पाटलांचं म्हणजे इथं आज प्राबल्य आहे.
हा हा तेवीस तारखेला तर ते येणार आहेत. तसं मनोज जरांगे पाटील ते बोलते तर आम्ही मराठा समाज आम्ही सगळेच लोक नाही पण काही आहेत माझ्यासारखे, ते शंभर टक्के तसं करणार.
हा.
मराठा समाजाचा उमेदवार असला तुम्ही त्याला मतदान करणार?
हो शंभर टक्के मी तर वैयक्तिक करणार, कोण नाही केलं तर.
बर, मग आता ते तर म्हणतायत की अं, चारशे उमेदवार उभे करायचे, पाचशे करायचे, मग कसं करणार?
हा ते म्हणतील तसं ना. हा ते किती करू काय अडचण नाही ना, किती करू.
मग आता तुम्ही आता मोदींबद्दल तर सगळी आता आम्ही जे घेतो तर लोक निगेटिव्ह बोलतात, विशेष करून शेतकरी.
हो शेतकरी हा मग शेतकरी समाज बोलतो का तर कांद्याला मार्केट नाही म्हणून.
आता तर लोक काय म्हणतात की फक्त धर्माच्या आधारे फक्त लोकांना हायजॅक करतात मोदी, असा बी आरोप होतोय.
हा पण नाही तस तसं आहे. पण इथून मागं काँग्रेस सरकार होतं तोपर्यंत काय झालं, राम मंदिर वगैरे काय झालं का? नाही झालं ना. माझं एक मन म्हणतं की ह्यावेळेस आता राम मंदिर झाले, पुढे आणखी काहीतरी होईल.
मोदींना जर निवडून द्यायचं असेल, बरोबर, तशी तुमची इच्छा असेल तर भाजपच दिलं पाहिजे ना.
हा हो तर भाजपला मतदान करायचं ना. हो बघू ना आता भविष्यात आमचं मत राहिलं कोणा द्यायचं कोणा नाही.
बर, तर आता तुमच्या सोबत दुसरे एक मित्र आहेत, त्यांनी तिकडे तोंड केले, मला नाही वाटत काय बोलतील.
तुमचं काय तुमचं काय मत आहे?
हा?
आमचं मत आहे आता भाजप.
भाजप, सुजय विखे.
आणि मनोज जरांगेंनी जर त्यांचा इथं जर म- काय म्हणतात उमेदवार उभा केला तर त्यांनाच मत जाईल आमचं मराठा समाजाचं.
आता तुम्ही भाजपचं म्हणताय आणि मनोज जरांगे पाटील भाजप खूप आरोप करताय, शिव्या पण दिलेल्या आहेत, तुम्ही पण पाहिलं असेल.
परत मनोज जरांगे,
कसं काय आता हे करायचंय?
तुमचं नक्की काय समजायचं?
नक्की तर आता म- मराठा आहे म्हटल्यावर मराठा हा
मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं आहे की नाही, मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं आमचं मत राहील सध्या.
जसं मनोज जरांगे पाटील म्हणतील तसंच.
नमस्कार, काय नाव, गाव कुठलं?
फार
पारनेरमधले आहात.
हा
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
आहे
अं, काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कोण व्हावा असं वाटतं?
तर जनता आहे, जनता जनार्दन काय करेल त्याच्यावर अवलंबून.
भाजपच्या वतीने सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हा हा
समोरून काही उमेदवार अजून दिलेला नाही, परंतु निलेश लंके उभे राहतील अशी शक्यता आहे.
हा
तुम्हाला काय वाटतं,
चांगली लढत होईल त्यांच्यावर,
लढत कशी होईल,
चांगली होईल.
कोण भारी पडत
आता विखे पाटील भारी पडेल.
कशावरून?
पहिले त्यांच्याकडे आहे ना सगळी, त्यांच्या आजोबापासून ते चालले रणनीती.
काम आहेत का
हा, काम आहे.
शेतकऱ्यांच्या विषयी भाजप पक्षाची नाराजी, भाजपविषयी शेतकऱ्यांची नाराजी आहे, तर भाजपले लोक शेतकरी लोक मतदान करतील का?
हा पन्नास टक्के करतील.
अटीतटीची निवडणूक होणार आहे.
हा,
निलेश लंकेंच्या कामाबाबत काय सांगाल?
तसं काही नाही,
समाधानी, असमाधानी?
हा, समाधानी. हा, धन्यवाद.
म्हणजे फार चांगलं आहे असं बी नाही.
बर. आता शरद पवार, अजित पवार या गटाचा काय फायदा भेटेल?
त्याच्यात दोन गट झाले, काय होतं काय सांगतात हा?
इथली जनता कोणाला मानणारी जास्त आहे?
तसं काय नाही मी.
शरद पवारांना शेतकऱ्यांचा नेता म्हटलं जाते आणि तशीच अनेक लोक म्हणतात का शरद पवारांची लाट आहे, तसं काय वाटतंय का?
हा, म्हटलं जातं. हम्म. नाही नाही, तसं नाही.
असं काय नाही.
नाही.
पण हे कांद्याचं जे भाजपने कांद्याची निर्यात बंदी केली त्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, त्यामुळे शेतकरी भाजपला नाव ठेवतात, याबाबत काय तुमचं मत आहे?
हम्म. हम्म. हा. आहे ना, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
कांद्याला बाजार कमी दिला ना मार्केट.
खासदार म्हणून सुजय विखेंनी तसे काय केलं का धोरण किंवा मागणी केली का?
आज अजून नाही काय केलं, अजून नाही काय
काय तुमच्या माहिती?
परत निवडून आल्यावर करतील का मग?
केलं. तिथं काय सांगत.
दादा, तुमचं नाव काय?
अच्युतराव जगदळे,
तुमचं गाव?
बारनेर.
तुमचं काय मत आहे या चालू घडामोडीवरती? पक्ष बदलले जातात, अं, कार्यकर्त्यांनी काय करावं, काय मत आहे तुमचं? ज्येष्ठ नागरिक आहात, काय सांगाल?
आणि आम्ही पक्षापेक्षा विखे घराण्याला मानणारी माणसं, कारण त्यांची जी पाठी राजकीय दृष्ट्या एकदम कोरी, भ्रष्टाचाराचं बोट त्यांच्याकडे कोणी दाखवू शकत नाही.
घराणेशाहीचे आरोप केले जातात.
घराणेशाही ती सोडून देऊ आपण, ज्याच्याकडे कर्तृत्व आहे तोच पुढे येईल.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की
मग काँग्रेसमध्ये काय फरक झाला? इंदिरा गांधीपासून तेच चालत आले ना, मग ती घराणेशाहीच आहे ना.
म्हणजे विखे योग्य आहे,
योग्य आहे.
काम करतात खासदार?
हो.
निलेश लंकेबद्दल काय म्हणाल?
नाही नाही, आता निधी बँकेचे माझे संबंध फार चांगले, पण आज जी वस्तुस्थिती ती अशी.
बर.
निलेश लंकेंनी लोकसभा लढवावी की नाही लढवावी मग?
आता ते कसं आहे, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
तुमचे संबंध तर खूप चांगले म्हणताय, मग त्यांना वडीलकीचा सल्ला काय देणार?
आहे ते विचारलं तर देऊ ना आपण.
अगोदर विचारायचे का?
विचारलंच पाहिजे.
विचारलं नाही म्हणायचं.
हो, नाही विचारलं.
म्हणजे जर समजा निलेश लंके विरुद्ध सुजय विखे लढाई झाली तर तुल्यबळ कोण असेल?
ठीक आहे.
दादा नमस्कार, तुमचं नाव?
बबनराव संतोषी जाधव, साखरडोह.
गाव? काय वाटतं तुम्हाला?
काय एकंदर जर पाहिलं तर आजच्या परिस्थितीत हे राजकारणामध्ये कोणतंही चांगलं राहिलेलं नाही आणि सर्वसामान्य जी काही जनता आहे ती यांच्यावर नाराज आहे. म्हणून या उमेदवारावर नाराज आहे.
कोणावर नाराज आहे?
तेव्हा जर चांगला एखादा कॅन्डिडेट मिळाला काम सुरू मिळाला तर त्याच्या बाजूने लोक त्याचं कोणतंही काम आहे किंवा नाही हे न न पाहता लोक त्याला मतदान करू शकतात.
कोणत्या? मराठा आंदोलक म्हणून जरांगे सुद्धा उमेदवार उभे करणार आहेत, त्याबाबत काय सांगा?
आता वास्तविक पाहिलं तर जरांगे पाटलांचं जे काही त्यांनी उपोषण केलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे आणि त्या बाबतीत त्याचा फायदा त्यांना निश्चित मिळाला असतो.
पण त्यांनी जर उमेदवार उभे केले, त्यांचं आता चाललेले मोहीम की उमेदवार उभे करायचे, तर कितपत त्यांना फायदा होऊ शकतो की विखेंना लॉस होऊ शकतो, लंकेंना लॉस होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, त्यांना फायदा तर निश्चित स्वरूपात मिळणार असं वाटतं.
फटका कुणाला बसेल, लंकेंना की विखेंना?
नाही, आज पाहिलं तर हा लं लंके हे आमचे स्थानिक आणि आमच्या त्या दृष्टीने पाहिलं तर स्थानिक उमेदवार जर खासदार झालं तर चांगली गोष्ट.
मग ते तर म्हणतायत की सुजय विखेंचा चांगलं काम आहे.
नाही, सुखे विख्यांचं सुद्धा काम चांगलंच आहे, पण वास्तविक जर आम्ही पाहतो कामाच्या दृष्टीने जर लंकेन जरी झालं तरी आमच्या दृष्टीने फार चांगलं.
हा.
तुम्हाला असं म्हणायचं विखे झाले लंके झाले तरी तुम्हाला
नाही, ते नाही म्हणाय, पण त्यांना जर याच्यात जर हे केलं स्थानिक उमेदवार स्थानिक उमेदवार म्हणून आम्ही त्यांना जास्त महत्व द्या.
लोकसभेला संधी मिळाली,
पारनेर तालुक्यातले म्हणून
मग आता ते अजित पवार गटामध्ये आहेत, त्याचा काय फटका बसेल की शरद पवार गटामध्ये आल्यावर फायदा होईल?
हो, नाही, अजित पवार जर असले तर त्यांना फटका निश्चित बसेल.
शरद पवार कहू
कारण काय?
शरद पवार पण त्यांचा निश्चित फायदा होईल आणि ते निवडूनही येईल.
कारण काय बरं?
कारण काय, जे काही शरद पवारांचं चारित्र्य म्हणा, इतक्या दिवसाचा राजकारणातला भाग म्हणा आणि एक राजकारणातला एक मुरब्बी माणूस म्हणून त्यांना त्यांचा वरदहस्त असला तर कोणताही माणूस चांगल्या प्रकारे ते काम करतो.
धन्यवाद.